नमस्कार. भर उन्हाचा टाईम आहे, म्हणजे जवळजवळ दोन वाजलेले आहेत. तर दोन वाजता आमचे लेवल म्हणजे आज अठरावा दिवस, शेवटचा दिवस आहे. हे पाठीमागं बघा ट्रॅक्टर भरलेले आहेत दोन. एक आहे स्वराज, दुसरा पण स्वराज. अस समोरच्या बाजूला तुम्हाला चाललेले दाखवतो मी. माती ती ही जी शेत चाललंय, समोर काम चाललेलं आहे, ती एकदा चांगली चांगली माती बाजू बाजूला काढलेली आणि नंतर इथं ब्लास्टिंग केलं तर थोडासा दगड वगैरे निघालेले, ती बांधावर टाकलेले दिसतील तुम्हाला मोठमोठाले. त्यानंतर ही माती तिथं पांगवलं जाईल. आता इथं सपाट केलेली. तर आता ही जे काम चाललंय लेवलचं, ती मध्ये मध्ये दगड आहेत थोडे थोडे, ते आम्हाला उचलून बांधावरती टाकायचे. हे नाना बघा तिकडे पलीकडच्या कोपऱ्याला दिसतील, ते दगड वगैरे उचलत ते जसं बांधाचं काम चाललंय. तर आमच्या शेजारी जे आजीनाथ मोरे त्यांचं हे शेत आहे, दगड आहेत. हे सुरुवातीला यांनी पण असंच शेत केलेलं आहे, पण त्यात ते असेच ब्लास्टिंग केलेले दगड पलीकडे मोरमाचे मोठमोठ्या खेपा दिसतील, त्यात तिथं टाकलेले आहेत. एवढं डोंगराळ भागात आहे सगळं. आमचं वरती बी बघा काही जागेवर टाकून ठेवलेले आहे. अशाच प्रकारे खालच्या कोपऱ्यापासून इथपर्यंत पाईपलाईन केलेली. तिथं हुसवाशीची पांढरा कागद दिसतंय, तिथं हुसवास बोललं जातं, तो तिथं आहे. तर इथं हे दाखवतो मी तुम्हाला कसं लेवल व्यवस्थित पहिलं उलळच आहे. इन्स्ट्रक्शन द्यायला थोडेसे व्यवस्थित लाईन करून घेत आहेत. हे बघा जेसीबीत बसलेले आहेत व्यवस्थित. पलीकडून ट्रॅक्टर. पूर्वीच्या काळात ज्यावेळेस जेसीबी किंवा सुविधा नसेल त्यावेळेस शेत कसे बनवत असतील विचार करा. ते अशा शिळा निघलेल्या आहेत. हे जी पलीकडं रान तयार झालेलं आहे ते दाखवतो. वर चढलोय मी आता या बांधावरती, हे बांध आहे. तर इथं एक पंधरा फुटी रस्ता ठेवलेला आहे आम्ही, आणि वळण्यासाठी पुढं जागा. आणि समोरच्या बाजूला जे लांबपर्यंत दिसते ते रान तयार झालेले आहे. अजून झूम करून दाखवतो मी. ते खाली एक लिंबाचं झाड दिसतंय, गाडी लावलेली, ते त्याच्या खाली असे तीन चार तुकडे झालेले आहेत सगळे छोटे छोटे. बाजरी पण दिसेल तुम्हाला. ऊन भरपूर आहे त्यामुळं सगळं ब्लर दिसतंय.
विहिरीचं खरपाड तुम्हाला नीट बघायचं असेल ती समोरच्या बाजूला अजून झूम करून दाखवतो. हे बघा, एक शेजाऱ्यांची विहीर आहे, पण कसं काळं पाषाण आहे इथं. अशा रानात हे असा पूर्ण टाकळीमधील चौऱ्याहत्तर एकराचा गट होता हा पूर्ण. तर ह्या चौऱ्याहत्तर एकराची गंमत आहे भरपूर, खूप मोठी. तर हे आमचं शेत इथं तयार झालेलं आहे, शेजाऱ्यांचं शेत आहे. आता इथून वर सर जे राहिले ते राहिले सध्या तरी. किती अवघड असतं उन्हात असं जसं पाहिजे तसं करून घ्यायचं, मला ते असंच होणार आहे. ते ट्रॅक्टर या बाजूला साधारणतः हे मी तर फिरायला बाहेर होतो, संदीप आणि नाना यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ दहा पंधरा दिवस. त्यानंतर शेवटचे पाच सहा दिवस झाले मी घरी आलेलो आहे. त्यानंतर मी स्वतः जवळजवळ ही शेत तयार करताना बघितलंय. तर मी आता हा माझा व्हिडिओ थांबवतो आणि हे दगड उचलण्याचं काम करतो. धन्यवाद.